रायगड रोहा तालुक्यातील कोलाड येथे अवकाळी पावसाचा तडाखा, भात शेतीसह आंबे, काजू, रानमेवा फळाचे मोठे नुकसान. रायगड रोहा तालुक्यातील कोलाड, वरसगाव फार्म परिसरात काही भागात सोमवारी 13 मे रोजी दुपारी 2च्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने तडाखा दिल्याने तसेच जोरदार पडलेल्या पावसामुळे येथील जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. तर उन्हाळी रब्बी हंगामात भात पीक तसेच शेतीचे नुकसान झाले असून आंबे, काजू, फळबागसह रानमेवा धोक्यात आला आहे. गेली काही दिवस उष्णतेचा पारा 42 अंशाहून अधिक असल्याने उकाड्याने नागरिक हैराण झाले होते. त्यात सोमवारी दुपारपासून वातावरणामध्ये बदल दिसून आल्यानंतर अचानक वादळी वाऱ्यासह रोहा तालुक्यातील कोलाड आणि परिसरात अवकाळी पावसाने जोरदार तडाखा देत पर्जन्यवृष्टी केली. तसेच मुंबई गोवा मार्गालगतच्या गाव हद्दीत जोरदार पाऊस झाला असल्याने उन्हाळी भात पीक तसेच आंबे, काजू, फळबागा तसेच रानमेव्याचे मोठे नुकसान झाले आहे. तर कोलाड परिसरात वरसगाव, खांब, पुगाव, चिंचवली, पिसे परिसरातील उन्हाळी भात कापणीची तसेच झोडणी मळणीची लगबग सुरू असतानाच अचानक पाऊस पडल्याने बळीराजाची मोठी तारंबळ उडाली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडेंसह नंदकुमार कळमकर, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.